प्रभाग क्रमांक 22 मध्ये भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवारांच्या होम टू होम प्रचाराला मतदारांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे.
सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचाराला चांगलाच वेग आला असून मतदानाला अवघे काही दिवस शिल्लक राहिले आहेत. प्रभाग क्रमांक 22मध्ये भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार किसन जाधव, दत्तात्रय नडगिरी, अंबिका नागेश गायकवाड, चैत्राली शिवराज गायकवाड यांच्या होम टू होम प्रचाराला मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. गेल्या 20 वर्षात नागेश गायकवाड आणि किसन जाधव यांनी या प्रभागात रस्ते, पाणी, ड्रेनेज, दिवाबत्ती, समाज मंदिरे आणि मूलभूत सुविधांसाठी कोट्यवधी रुपयांचा निधी आणून प्रभागाचा कायापालट केला आहे. इच्छा भगवंताची परिवाराचे आधारस्तंभ मार्गदर्शक लक्ष्मण जाधव यांच्या समाजसेवेमुळं भाजपच्या चारही उमेदवारांना मोठा जनाधार लाभत आहे. आमदार देवेंद्र कोठे यांच्या माध्यमातून प्रभाग 22साठी पुन्हा मोठ्या प्रमाणात निधी मंजूर होणं ही या प्रचाराची महत्त्वाची बाब ठरली आहे. यावेळी किसन जाधव म्हणाले की 2 नंबर झोपडपट्टी, इरण्णा वस्ती, छोटी इरण्णा वस्ती, मोठी इरण्णा वस्ती, धोंडीबा वस्ती, सनतनगर, मंजुनाथ नगर, लिमयेवाडी सेटलमेंट, यतीमखाना, विजापूर नाका परिसर इथं कष्टकरी कामगारांची मोठी लोकसंख्या आहे. या सर्वांच्या आरोग्यासाठी रामवाडी प्रसूतीगृह इथं अद्ययावत उपचार सुविधा, जनजागृती आणि गरजू रुग्णांना आर्थिक दिलासा देणारी व्यवस्था उभारण्याचा आमचा मानस आहे.
नागरी आरोग्य केंद्राच्या माध्यमातून माझ्या भागातील 1 नंबर झोपडपट्टी असेल, 2 नंबर झोपडपट्टी असेल, लहान इराण वस्ती, मोठी इराण वस्ती, धोंडीबा वस्तीचा परिसर, गैबीपीर नगर, सनत नगर, मंजुनाथ नगर, लिमेवाडीचा परिसर, सेटलमेंट परिसर, यतीमखाना, विजापूर नाक्याचा परिसर, सोनीनगर हुडको आदी सर्व भागातील माता भगिनींना त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं आरोग्य सेवा मिळावं आणि आरोग्य सुविधा चांगल्या पद्धतीनं व्हावं यासाठी रामवाडी प्रसूतीगृहाला अद्ययावत करण्याचा आमचा मानस.
गाठीभेटी दरम्यान मतदारांना VVPATद्वारे मतदानाचं प्रात्यक्षिक दाखवून कमळावरच बटण दाबण्याचं आवाहन करण्यात आलं. प्रभाग क्रमांक 22च्या उज्ज्वल भविष्यासाठी भाजपच्या चारही उमेदवारांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करा असं आवाहन करण्यात आलं.